घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. नमस्कार, मी धनराज खंडाळे सात मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. निवारा वृद्धाश्रम पत्रकार भवन समोर नवी पेठ पुणे येथील वृद्धाश्रमातील वृद्धांना रिक्षा चालकाने घडविले पेठेतील मानाच्या गणपतीचे व्ही I P दर्शन. वृद्धाश्रमातील वृद्ध नागरिकांचा अनेक वेळा कुटुंबियांना विसर पडतो. प्रत्येक भाविकाला गणेश उत्सव काळात मानाच्या गणपतीचे दर्शन घेण्याची इच्छा असते. पण पुण्यातील प्रचंड गर्दीच्या ठिकाणी भर गणेश उत्सवात श्रीमंत दगडूशेठचे दर्शन घेणे अनेकांना दिव्य स्वप्न वाटते. कुटुंबियांना विसर पडलेल्या वृद्धाश्रमातील निराधार वृद्ध तर अशा वेळी गणपती दर्शनाचा विचार सुद्धा करू शकत नाहीत. परंतु मागच्या वर्षीप्रमाणे यंदा सुद्धा जगातील कितीही गर्दीच्या ठिकाणी रिक्षा चालवण्यास पटाईत असणारे आपले पुण्याचे रिक्षाचालक भर गर्दीतून श्रीमंत दगडूशेठ हलवाईच्या दर्शनासाठी निवारा वृद्धाश्रम येथील शंभर वृद्धांना घेऊन आले आहेत. मागील वेळी दर्शन झाल्यावर तेथील वृद्ध नागरिकांनी पुढील गणेश उत्सव येईपर्यंत जगलो वाचलो तर पुन्हा दर्शनाला न्याल असे वचन बघतोय रिक्षावाला टीम कडून घेतले होते, ते आज त्यांनी पूर्ण केले आहे.
मावशी, दर्शन झालं का? कसं वाटलं? मागच्या वर्षी तुम्ही आलते का दर्शनाला? मागच्या वर्षी पण केलं. चला, गणपती बाप्पा.
याविषयी घेतलेला खास रिपोर्ट, सात मराठी न्यूज, पुणे.
कसा होता अनुभव मावशी?
मस्त, एकदम छान. आम आमचा जन्म जन्म सार्थक झाला. दोन वर्षाचा आम्हाला दर्शन झालंय.
दुसरं वर्ष तुमचं पण आहे?
हो, आमचंही दुसरं वर्ष आहे. सगळे रिक्षेवाले भरभराट होईल.
धन्यवाद. धन्यवाद.
सगळ्या रिक्षावाल्यांची भरभराट होणार.
Thank you, thank you.
नमस्कार सर्वांना.
Thank you. कसा होता अनुभव?
छान छान, मजा आली.
मजा आली?
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.